देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात पावसाची रिमझिम सुरू असून या रिमझिम पावसामुळे नाशिक शहरात पेठ रोड, म्हसरूळ, बोरगड परिसरात पावसाचे अनेक डबके असून या साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती होत आहे. तसेच बोरगड परिसरातून पाटबंधारे विभागाने शेती पाणी पुरवठ्यासाठी पाट काढलेला असून या पाटात देखील मोठमोठे गवत व पाणी साचलेले असून या परिसरात डासांची उत्पत्ती झालेली असून यामुळे डेंग्यू, मलेरिया यांसारखे साथीचे आजार वेगात पसरत असून नाशिककरांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी आरोग्य विभागाने याची दखल घेऊन लवकरात लवकर यावर उपाययोजना, लवकर फवारणी करून आरोग्याचा प्रश्न गंभीर असल्याचे त्यांची दखल घ्यावी. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.